फातिमा शेख यांनी जेव्हा शिक्षिका म्हणून मुलामुलींना शिकवायला सुरू केले तेव्हा मुस्लिम समाज त्यावेळी त्यांना काय म्हणत होता हे सांगणे जरी कठीण असले तरी आपल्या सर्व समाजाने फातिमा शेख यांचे उपकार कधीही विसरले नाही पाहिजेत. सावित्रीबाई फुले यांच्या सहकारी फातिमा शेख यांचं कार्य अंधारात राहिलं हे आपलं दुर्दैवच म्हणावं लागेल. महाराष्ट्राच्या बाहेर ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचं नाव पोहोचलं आहे, परंतु फातिमा शेख यांचं कार्य अजून लोकांपर्यंत पोहोचलेलं नाही असे वाटते. फातिमा शेख या मिया उस्मान शेख यांच्या भगिनी होत्या. त्यांच्या घरी ज्योतिबा आणि सावित्रीबाई फुले यांनी शिक्षण कार्यासाठी वास्तव्य केले होते. पुढे फातिमा शेख शिक्षिका म्हणून सावित्रीबाई फुले यांना मदत करू लागल्या. फातिमा शेख यांनाही सावित्रीबाई फुले यांच्याप्रमाणे त्या काळातील लोकांकडून खूप त्रास झाला, तरीही त्यांनी शाळेच्या अनेक जबाबदाऱ्या स्वीकारल्या. त्यांनी फुले यांच्या शाळेत दलित मुलांना शिक्षण देण्यास सुरुवात केली. फातिमा शेख यांच्यासह ज्योतिबा आणि सावित्रीबाई फुले यांनी दलित समाजात शिक्षणाचा प्रसार करण्याची जबाबदारी घेतली. दहा ऑक्टोबर अठराशे छप्पन्न रोजी सावित्रीबाई फुले यांनी महात्मा फुले यांना लिहिलेल्या पत्रामध्ये फातिमा शेख यांचा उल्लेख केलेला आढळतो. सावित्रीबाई फुले यांनी स्वतःच्या तब्येतीविषयी ते पत्र लिहिलेले होते. पत्रात सावित्रीबाई फुले म्हणतात, फातिमाला त्रास पडत असेल तरीही ती कुरकुर करणार नाही. फातिमाला कामाचा त्रास होणार नाही, आपलं याकडे लक्ष असावं. अमेरिकन शिक्षक प्रशिक्षण संस्थेत फातिमा शेख यांची भेट सावित्रीबाई फुलेंशी झाली. पुण्यातील भिडेवाडा येथील शाळा सुरू केल्यानंतर महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना घर सोडावं लागलं होतं. मिया उस्मान शेख आणि फातिमा शेख या भाऊ भगिनींनी फुले दाम्पत्याला सहकार्य करत शिक्षण कार्यात मोलाचे योगदान दिले आहे. जेव्हा लोक सध्या आपल्या राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक फायद्यासाठी हिंदू मुस्लिम धर्मांची नावे घेऊन समाजामध्ये तेढ निर्माण करू पाहतात, तेव्हा फातिमा शेख यांची आणि त्यांच्या कार्याची आठवण करून देण्याची गरज पडते. पुढच्या पिढींना शिक्षण कार्य पटवून सांगताना सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले यांच्या कार्याबरोबरच फातिमा शेख आणि उस्मान शेख यांचा उल्लेख न होणे ही दुःखद बाब आहे. फातिमा शेख या पहिल्या मुस्लिम शिक्षिकेचं कार्य उजेडात आणणं आणि त्यापुढे आपण कृतज्ञ राहणं हे आपल्या साऱ्यांचं कर्तव्य ठरतं.
कृपया चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.